इकडे या क्लिनिक मधील दृश्य. पेशंटना खूपसे व त्यांच्यासह मिसेस मुंगीमारे क्लिनिक मध्ये प्रवेश करतात. डॉक्टर, डॉक्टर, माझ्या छातीत खूप दुखतंय, मला काही झालं बघा.
तुम्ही माझ्याकडे आलात? तुम्ही माझ्याकडे आलात? माझ्या छातीत दुखायल्यावर मी काय तुमच्याकडे येते का?
डॉक्टर, असं काय बोलताय? हा आपला दवाखाना आहे आणि ते आपलं पेशंट आहे.
हा, सॉरी सॉरी, दवाखाना. ठीक आहे. नाक खुपसे, तुमच्या नाकात दुखतंय का?
नाही हो, माझ्या छातीत दुखतंय.
सॉरी सॉरी, ह्यांच्या नाकाचा एम आर I काढावा लागेल.
अहो, छातीत दुखतंय त्यांच्या.
हा, छातीत दुखतंय का? मग ह्यांच्या छातीचा एम आर I काढावा लागेल.
हो हो.
तडतडे मॅडम, ह्यांना घेऊन तुम्ही एम आर I room मध्ये जावा. Sorry sorry, M I room मध्ये जावा.
चला. डॉक्टर, दुसरा पेशंट आलाय, आणू का? बर बर.
Breaking news, breaking news, breaking news. इकडे या हॉस्पिटलमध्ये आज दुसऱ्यांदा पेशंट आले. कदाचित दिवस आज पश्चिमेकडून उगवला की काय? एक मिनिट, हे पकडा. मला कितीदा सांगायचं, मला पिंकी नाही पप्स म्हणायचं म्हणून. Hashtag like, share and subscribe.
Doctor Chakram, doctor Chakram यांना वाचवा, आता हे काय वाचत नाही.
हे काय, तुम्ही ह्यांना काहीतरी केलं की काय? आजकालच्या बायकांवरती तर ना भरोसाच राहिला नाही.
डॉक्टर, विसरू नका, तुम्ही पण एक बाईच आहात.
हा हा, ते मला माहिती आहे.
अहो, ते सगळं जाऊ द्या हो, पण यांना काय तर झालंय ते बघा ना तुम्ही.
हा हा, ते तर मी बघतेच आहे.
हे काय हो गप्पसे, तुम्ही तर सारखंच आमच्या दवाखान्यात येत असता. आमच्या दवाखान्याचं नाव इकडे असलं म्हणून काय झालं? तुम्ही सारखं इकडेच येणार का? परत इकडे आलात तर बघा, स्वतःच घर समजलात की काय?
नर्सबाई, तुम्ही दवाखान्याचं नावच का ठेवलं इकडे असं?
मिसेस मुंगी मारे, तिकडे जाऊन मुंग्या मारत बसा. जास्त बोलायची गरज नाही. हा, कुठून येतात काय माहिती. मला तर वाटतं हे नाक हळदीचं दिलं पाहिजे, म्हणजे इकडे येणारच नाही तर.
ओ, तुम्ही डॉक्टर आहे का कर्मचारी आहे का शेजारी आहे?
अहो बकुळताई, आम्ही तुमच्यापासून खूप लांब राहतो, मग मी तुमचा शेजारी कसा असू शकतो?
ओ तोंड फोडे, जास्त बोलायची गरज नाही, मी तुमचं तोंडच फोडे ना. आजकालचे हे कर्मचारी तर नाही, ह्यांचा भरोसाच राहिला नाही. छे.
काय हो गप्प? काय होत असते सारखं तुम्हाला? थंडी वाढली म्हणून सर्दी खोकला झाला की परत तुमच्या गुडघ्यामध्ये डोकेदुखी सुरू झाली. नर्स तुडतुडे रिपोर्ट घेऊन डॉक्टर चक्रमला देतात.
हे काय, रिपोर्ट तर नॉर्मलच आहेत.
छन से जो टूटे कोई सपना, जग सुना सुना लागे, जग सुना सुना लागे, कोई रहे ना जब अपना.
देवा, म्हणजे माझी सगळी ऍक्टिंग वाया गेली.
बकुळे, अगं गप की जरा, किती बकबक करतीस?
काय काय ऍक्टिंग करता तुम्ही? तुम्हाला तर हास्य जत्रेत पाठवायला हवं.
छातीमध्ये झुरळच निघालं.
डॉक्टर, आपल्या एम आर I machine मध्ये झुरळ होत.
शांत सांगा ना मग.
आपल्याला काय करायचंय?
मला काय करायचंय तेव्हा? तुम्हाला माझी फी तर द्यावीच लागेल.
हास्य आणि त्यांची जत्रा, आता हे काय असतं आता अजून नवीन?
मिसेस मुंगी मारे, तुम्हाला हास्य जत्रा माहित नाही?
नाही की हो.
ते हो, ते नाहीत का गौरव मोरे हो, खूप मोठी फॅन आहे मी त्यांची.
हो तुडतुडे मॅडम, जास्त तडतड करायची गरज नाही हा. हे असले कर्मचारी तर ना जे बाबा.
डॉक्टर, मी एक विचारू का?
दोन विचारा, सॉरी सॉरी, एकच विचारा.
मी जर तुमची फी न देताच पळून गेलो तर तो माझा व्यायाम होईल का?
हा, व्यायाम तर नक्की होईल, पण मीही तुमच्या मागे पळणार हा.
आम्ही पण सगळे, कारण सगळ्यांनी निरोगी राहायला पाहिजे.
मिसेस मुंगी मारे, शेवट तुम्ही मुंग्या खाल्ल्यात म्हणजे आता हे क्लिनिक जिम मध्ये बदलणार, सॉरी सॉरी, दवाखाना जिम मध्ये बदलणार. गप्प बसा.
मी हे कधीच होऊ देणार नाही. क्लिनिक हे क्लिनिकच राहणार. गप्प बसेल, मला गप्प बसता येत नाही का?
हे काय तुडतुडे मॅडम, रिपोर्ट तर चुकीचे आहेत. हे रिपोर्ट गप्पसे यांचे नसून नाखुपसे यांचे आहेत.
कंपाऊंडर, ना खुपसेला ना खुपसायला सांगा, ते आपलं आतमध्ये घेऊन या. अहो, इथं कुठं बसताय? डॉक्टर बसते तिकडे या. कुठं पण बसायचं, काय पण करायचं.
हे काय नाक खुपसे, तुमच्या तर नाकामध्ये झुरळच निघालं.
डॉक्टर, छातीचा
एम आर I काढून देऊ, पण तुम्ही कुणाला सांगू नका हा. तुम्ही कुणाला सांगू नका हा.
मला वाटलं सुद्धा रिपोर्ट चुकीचे असतील.
मिसेस मुंगे मारे, तुम्ही आमच्या क्लिनिकवर सतत मुंग्या मारू शकत नाही, असा आरोप करू नका हो.
मी आरोप केलेला नाही.
ते सगळं जाऊ द्या. देवा, यांना वाचव. हे माझ्या वाढदिवसाला ना हिऱ्यांचा हिऱ्यांचा हार द्यायला नाही.
काय स्वार्थी बाई आहे ही.
मी पण वाढदिवसाला येईन बरं का, नक्की येईन.
आता हे बोलण्याची वेळ नाही, गप्प बसते. तुम्ही ऑपरेशनसाठी तयार व्हा.
अरे देवा, आता माझं कसं होणार?
देवाला काय विचारताय, डॉक्टर चक्रमला विचारा. एम बी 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 एस. टाळ्या तर झाल्याच पाहिजे. तर doctor M B B B S S आता यांचं ऑपरेशन करणार आहे.
नर्स तुडतुडे डॉक्टर चक्रम व कंपाऊंडर तोंडफोडे यांना ओटी मध्ये घेऊन जातात. ऑपरेशन चालू आहे.
Well done, well done.
Well done, well done.
Operation theatre मधून आनंदी चेहऱ्यांसह डॉक्टर चक्रम, नर्स तुडतुडे व कंपाऊंडर तोंडफोडे बाहेर येतात.
ऑपरेशन तर सक्सेस झालं, पण गब्बसे यांचं काही खरं वाटत नाही.
आया है राजा लोगो रे लोगो, राजा के संग संग झूम लो झूम लो. आया है राजा, राजा के संग संग झूम.
बरं झालं तेव्हा यांना वाचवलं, आता मला माझ्या हिऱ्यांचा हात भेटेल.
वहिनी, मी पण वाढदिवसाला नक्की येईन बरं का.
शांत राहा सगळे, विषयाची गंभीरता लक्षात घ्या. अजून थोडा उशीर झाला असता तर गब्बसे यांना कायमचे गप्प बसावे लागले असते.
नाहीतर काय.
डॉक्टर, मी आता जास्त दिवस जगेल ना?
व्यसन सोडाल तर तुम्ही एक एक दिवस नक्की येईल, कारण दोन दिवस एकदाच येत नसतात.
डॉक्टर.
हा हा सॉरी, ती माझी मजाक करायची सवय ना, सॉरी सॉरी. तुम्ही एक दिवस नक्की जगाल, ज्या दिवशी तुमचं
ऑपरेशन नाही हो, व्यसन.
हा व्यसन पूर्णपणे सुटून जाईल. हे काय गब्बसे, तुमच्या तर ऑपरेशन दरम्यान डान्सच निघाला.
डॉक्टर, एवढं खरं बोलू नका, मारतील आपल्याला.
अहो सॉरी सॉरी, ह्यांच्या तर ऑपरेशन दरम्यान हे काय वाजतं? सिगरेट, तंबाखू आणि तोटा म्हणे.
तोटा नाही हो, गुटखा असतं ते.
हा हा सॉरी सॉरी, गुटखा गुटखा.
डॉक्टर, मी आता यांना दारूच्या दुकानात घेऊन जाते.
हो, काय बोलताय?
हो, तुमच्या सोबत राहून हो, आता मी यांना व्यसनमुक्ती केंद्रात घेऊन जाते.
हो वहिनी, आपण दोघी मिळून घेऊन जाऊ बरं काय यांना. तुमचं काय असतं मुंगी मारायसारखं, मध्ये मध्ये काय मुंग्या मारत राहता तुम्ही?
मद्यपान आणि धूम्रपान करणे आजच्या काळात गरजेचे झाले आहे.
डॉक्टर.
सॉरी, मद्यपान आणि धूम्रपान करणे तर आजच्या काळात अनिवार्य झाले आहे.
डॉक्टर,
सॉरी सॉरी, अहो मरेन ना मी, हळू ना जरा. धूम्रपान आणि मद्यपान करणे उद्याच्या काळात खूप घातकच आहे.
धूम्रपान टाळा, कुटुंबासोबत आनंदी राहण्याचा नियम पाळा.
पान टाळा, कुटुंबासोबत आनंदी राहण्याचा नियम पाळा.
पिंकी
नाही का फोटो काढते, चल ये मध्ये.
Paneer. Like, share and subscribe.
स्वच्छ.
इरादा कर लिया हमने देश से अपने वादा, ये वादा कर लिया हमने स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया.